नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये गोरक्षकांची किती दादागिरी वाढली. भारतीय जनता पक्षाचे आमदार सदाभाऊ खोत यांच्यावरच हल्ला पुण्यात गोरक्षकांनी केलेला आहे. आता पुण्याच्या फुरसुंगीमध्ये एक गोशाळा आहे. या गोशाळेमध्ये काही अ, शेतकऱ्यांच्या म्हशी नेल्या होत्या तिथं, अशा गोरक्षकांनी दमदाटी देऊन म्हणजे विक्रीत चालवल्यात म्हणून. तर ते पाहण्यासाठी गोरक्षक गेले असता गोरक्षकांनी सदाभाऊ खोत यांच्यावर हल्ला केला, भारतीय जनता पक्षाच्या आमदारावरती. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये गोरक्षक, शेतकरी, व्यापारी अशा पद्धतीचा वाद निर्माण झालेला आहे की या गोरक्षकांनी सगळे गावगावचे बाजार बंद पडलेले आहेत. गावगाव जो व्यापारी येणारा, जनावर घेऊन येणारा शेतकरी यांना हाणामारा करून, यांच्याकडून पैसे लुटून, खंडण्या घेऊन त्या गोरक्षकांनी अक्षरशः शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त केलेलं आहे. आता हे जे खऱ्या गोशाळा ज्या आहेत, या गोशाळांमध्ये हा प्रकार घडत नाही. जो तो उठून हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन, गाय रक्षकाचा, गाय रक्षणाचा अजेंडा घेऊन बेकायदेशीरपणे गोपालन टाकतोय, म्हणजे गोशाळा टाकतोय आणि तिथं कुणाची जनावरं धरून आणून सोडतोय आणि ते परस्पर विकून टाकतोय. म्हणजे अशा प्रकारे सगळा हा गोरखधंदा सुरू आहे. बघा, पाठीमागच्या काळ म्हणजे गेल्या वर्षभर झालं गोरक्षकाच्या विरोधात शेतकऱ्यांची आंदोलन सुरू आहे, शेतकऱ्यांचा उद्रेक आहे. शेतकऱ्यांची जी भाकड जनावर आहेत, हे भाकड जनावर कुठं नेऊन विकायची हा मोठा आता प्रश्न निर्माण झालेला आहे. जिकडे तिकडे हे गोरक्षक आहेत आणि गोरक्षकांनी भयानक अशी परिस्थिती करून टाकलेली आहे. आपण पाहिलेलं आहे अनेक वेळा की गोरक्षकांनी कोणाचा तरी हात मोडलाय, कोणाचा तरी पाय मोडलाय, कोणाकडे तरी लाख रुपये घेतले, पाच लाख रुपये घेतले. म्हणजे एखाद्या गावचा बाजार असेल तर त्या बाजारावरती जाणाऱ्या चारही रस्त्यांनी गोरक्षक उभं राहिलेले असतात, हातात दांड्या काट्या कुऱ्हाडी घेऊन. आणि एखादा टेम्पो जनावर घेऊन आला की त्या टेम्पोवरती हल्ला चढवतात, त्या ड्रायव्हरला मारतात, व्यापाऱ्याला मारतात. आता तो व्यापारी आहे का शेतकरी हे देखील बघितलं जात नाही, त्याला झोडपून काढतात आणि त्याला त्याचं ते टेम्पो घेऊन पोलीस स्टेशनला जायचं किंवा त्याच्याकडनं पैसे घ्यायचे लाख दोन लाख. जर व्यापारी असेल तर त्या महिन्याला त्याच्याकडनं पैसे ठरवून घ्यायचे आणि महिन्याला त्याची आकडेवारी घ्यायची. अशा पद्धतीचा गोरखधंदा हा गोरक्षकांचा चाललेला आहे. आता हे पाहण्यासाठी म्हणजे पाठीमागच्या काळात म्हणजे महिन्यापासून एक वर्षापासून हे सगळे आंदोलन सुरू आहेत. सगळ्या गावगावचे बाजार बंद पडलेले आहेत या गोरक्षकां गोरक्षकांना. आता ह्या गोरक्षकांच्या विरोधात काही शेतकरी सदाभाऊ खोत यांच्याकडे गेले आणि सदाभाऊ खोत यांची शेतकरी संघटना आहे, शेतकऱ्यांच्या विरोध बाजूने आवाज उठवायला सदाभाऊ खोत यांनी सुरुवात केली. आणि आता सदाभाऊ खोत यांनी आवाज उठवायला सुरू केली म्हणल्यावरती गोरक्षक, काही गोरक्षक जे आहेत म्हणजे जे खरेखुरे गोरक्षक नाहीत ते थोतांड गोरक्षक आहेत. आता असाच एक प्रकार काय झालाय की पुण्यातल्या फुरसुंगी या ठिकाणी गोरक्षकांनी सदाभाऊ खोत यांच्यावरती हल्ला केलाय. आता मुद्दा म्हणजे का असा आहे की सदाभाऊ खोत हे वेळोवेळी गोरक्षकांच्या विरोधात भूमिका मांडत होते की गोरक्षक कसं शेतकऱ्याला त्रास देतात, गोरक्षक कसं शेतकऱ्याचं शेतकऱ्याला अडचणी निर्माण करतायत. हा मुद्दा भाजपचे आमदार सदाभाऊ खोत यांनी वेळोवेळी मांडलेला आहे आणि याचाच राग मनात धरून गोरक्षकांनी सदाभाऊ खोतांवरती हल्ला केलेला आहे. सदाभाऊ खोत हे एका कार्यक्रमस्थळी गेले असता त्यांच्यावरती अशा प्रकारे हल्ला केलेला आहे. आता याच्यामध्ये काय बघा, मागल्या दोन दिवसामध्ये असं एक प्रकरण झालेलं आहे की कोर्टाने एक निकाल दिलेला आहे. म्हणजे काही दिवसापूर्वी एक टेम्पोत एक चार पाच म्हशी घेऊन एक शेतकरी बाजारावरती चालला होता. बाजारावरून म्हशी घेऊन तो घरी चालला होता, दुभत्या म्हशी. ह्या गोरक्षकांनी तो टेम्पो अडवला, शेतकऱ्याला मारझोड केली, त्या ड्रायव्हरला मारलं आणि तो टेम्पो थेट गोशाळेमध्ये घेऊन गेले. आता हे शेतकऱ्यासमवेत घेऊन गेले, शेतकऱ्याला बांधून ठेवला, मारहाण केली. त्यानंतर शेतकऱ्याला सोडून दिलं. तो शेतकरी घरी आला आणि त्यांनी कोर्टामध्ये पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली, कोर्टामध्ये केस दाखल केली की माझी म्हस म्हसर दूध देणारी ही या गोरक्षकांनी जबरदस्तीने घेऊन गेले. आता ह्याची केस दोन तीन महिने चालली आणि कोर्टाने आदेश, सक्त आदेश दिला की ही ह्या ज्या म्हशी आहेत ह्या गोरक्षकांनी कुठल्या गोरक्षकांनी नेल्या त्यांनी त्या तात्काळ माघारी द्याव्यात. आता त्या म्हशी माघारी मागण्यासाठी हे शेतकरी गेले असता या गोरक्षकांनी त्या म्हशी बाजारावर नेऊन खसाईला विकून टाकल्या. आता त्यामुळं शेतकरी आणि गोरक्षक यांच्यामध्ये वादावादी, भांडण, हाणामारी, तुफान झाली बघा. आता असे जे गोरक्षक आहेत त्यांचा गोरखधंदा आहे. या गोरखधंद्याच्या विरोधात काल सदाभाऊ खोत यांनी मंत्रालयासमोर धरणं आंदोलन दिलं. मंत्रालयाच्या जे मुख्यमंत्र्यांचे सचिव आहेत या सचिवांच्या कार्यालयासमोरच बेमुदत धरणे आंदोलन दिलं केलं आणि त्यांनी असं सांगितलं की बाबा हे गोरक्षकांचा जो गोरखधंदा आहे हा तात्काळ बंद करण्यात केला पाहिजे आणि शेतकऱ्यांचे जे भाकड जनावर आहेत याची विल्हेवाट आपण काहीतरी लावली पाहिजे. ह्याच्यातून जो कापला जो कायदा आहे याच्यातून काही गोष्टी वगळल्या पाहिजेत, असं सदाभाऊ खोत यांनी या आंदोलनादरम्यान त्यांची मागणी होती. आता त्यांना मुख्यमंत्र्यांनी वेळ दिलेला आहे, सचिवांनी वेळ दिलेला आहे. जे बोगस गोरक्षक आहेत या गोरख बोगस गोरक्षकांच्या विरोधात कठोरातली कठोर अशी कारवाई झाली पाहिजे अशी भूमिका सदाभाऊ खोत यांनी मांडली. आता महाराष्ट्रामधल्या सगळ्या शेतकरी संघटना उठलेल्या आहेत. सगळ्या शेतकरी संघटना ह्या या गोरक्षकांच्या विरोधाला त्रस्त झालेल्या आहेत, त्रसून गेलेल्या आहेत. महाराष्ट्रातले सगळ्या बाजारपेठा म्हणजे जिथं जिथं जनावरांचा बाजार सुरू होतं ते सगळं बंद पडलेले आहेत. शेतकऱ्याला जनावर बाजारावर नेऊन विक्री करायला सुद्धा अडचण निर्माण झाली, म्हणजे बंदच झालाय बाजार. आणि शेतकऱ्याची अशी परिस्थिती झाली की एखादं बाबा येतं दुभतं जनावर जर बाजारावर नेऊन आपण विकावं आणि त्या जनावराच्या विकलेल्या पैशांनी आपण शेतीसाठी लागणाऱ्या ज्या काय पूरक वस्तू आहेत या घेऊन यावं असं जरी म्हणलं तरी शेतकऱ्याला मात्र आता ते करणं कठीण झालेलं आहे, कारण की बाजारच बंद झाल्यात. गोरक्षकांची एवढी महाराष्ट्रामध्ये दहशत निर्माण झालेली आहे की गोरक्षक <clears throat> हे बाजारावर जाणारे टेम्पो दिसला रे दिसला की त्याला झोडपून काढतायत. त्याच्यामुळं अशी परिस्थिती झालेली आहे की आता बाजारावर न्यायला जनावर न्यायला टेम्पो येणार. पाठीमागच्या काळामध्ये अजितदादांनी देखील तंबी दिली होती की तुम्ही जर असा कायदा हातात घेत असाल तर कठोरात कठोर कारवाई करावी लागेल, परंतु तेव्हा काहीही कारवाई झाली नव्हती. परंतु आता सदाभाऊ खोत यांनी देखील हा प्रश्न लावून धरलेला आहे. त्यांनी हा प्रश्न लावून धरला आहे तर त्यांच्यावरतीच हल्ला गोरक्षकांनी केलाय. म्हणजे गोरक्षकांची मजुरी किती वाढली हे आपल्याला या काही गोष्टींमधून दिसून येते. आता ज्याला परवानगी आहे अशी परमिशन वाले जे गो गोशाळा आहेत या ठिकाणी अशा गोष्टी होत नाहीत, परंतु ज्या ठिकाणी बोगस बेकायदेशीर गो गोशाळा उघडलेल्या आहेत अशा ठिकाणी अशा प्रकारे असे कारनामे चालतात. त्याच्यामुळं ज्या बोगस गोशाळा आहेत या सगळ्या तात्काळ बंद करण्यात याव्या आणि जे गोरक्षक मारहाण करतात, हल्ले करतात अशा गोरक्षकांवरती देखील कठोरातल्या कठोर कारवाई करावी अशीच शेतकऱ्यांची आणि सदाभाऊ खोत यांची मागणी आहे. तर सरकार वेळीच कारवाई करेल, हस्तक्षेप करेल आणि अशा घटनांना आळा बसवेल असंच. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.